तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ लाडक्या बहिणींसाठी खूपच महत्त्वाचा असा होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून जी माहिती आहे आपल्या लाडक्या बहिणी योजनेसंदर्भातली ती तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने समजून जाईल. हे पहा, लाडक्या बहिणींसाठी खूपच अशी धक्कादायक अशी अपडेट किंवा धक्कादायक अशी बातमी आपण देखील ही देखील म्हणता येईल, कारण की लाडक्या बहीण योजनेतील आठ लाख महिलांना आता पाचशे रुपयेच मिळणार असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. जसं की मी एक व्हिडिओसुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केला होता, ज्यामध्ये नमो शेतकरी योजना जी असेल त्या योजनेच्या लाभार्थी ज्या महिला आहेत त्यांना काय होणार आहे की पाचशेच रुपये मिळणार आहेत असं काहीतरी शासन निर्णय आलेला होता. परंतु आता ही पूर्णपणे जी माहिती आहे मी तू वाचतो, तुम्ही लक्ष देऊन ऐका, जेणेकरून ती माहिती आहे ती तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने समजून जाईल. लक्षात घ्या, दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत गेमचेंजर ठरलेली मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana लागू झाल्यापासूनच चर्चेचा विषय बनलेली आहे. विरोधक सातत्याने या संबंधित योजनेवर टीका करत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारने पुन्हा सरकार स्थापन झाल्यास ladki bahin योजनेस एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. हे तुम्हाला माहितीच आहे की जे महायुती सरकार आहे त्यांनी काय केलं होतं, एकवीसशे रुपये देऊ सरकार स्थापन झाल्याच नंतर असं देखील त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं. परंतु याची पूर्तता कधी होईल याची निश्चित शाश्वती नसल्याचे सांगण्यात येत आहे. याची पूर्तता कधी होईल याची शाश्वती नसल्याचे सांगण्यात येत आहे. यातच आता काँग्रेस नेते विजय विजय वट्टे वडेट्टीवार यांनी एक खळबळजनक दावा केला आहे. या दाव्याला राज्य राज्याच्या राज्यमंत्र्यांनी उत्तर दिल देखील दिले आहे. लक्षात घ्या, तर यांनी एक काय दावा केलेला आहे ते आपण पाहूयात. लाडक्या बहीण योजने योजनेअंतर्गत महिलांना दरमहा दिल्या जाणाऱ्या पंधराशे रुपये रुपयात घर चालते का? पण ज्या महिलांना कुटुंबात आधार नाही अशा महिलांना सरकार पंधराशे रुपये देत होते, त्यांना फायदा झाला असता. आता लाडक्या बहिणींना पंधराशे ऐवजी पाचशे फक्त पाचशेच रुपये दिले जाणार आहेत. सरकारच्या या निर्णयाची कीव करावीशी वाटते. हे फार दुर्दैवी दुर्दैवी आहे. सरकारने मतासाठी त्यावेळेस सरसकट महिलांना लाभ दिला आणि मत घेतली, परंतु आता ही योजना गुंडाळण्यासाठी आणि सरकारी तिजोरीवरील ताण कमी करण्यासाठी अशा प्रकारच्या क्लुप्त्या काढणे हे निंदनीय आहे, असे विजय वडेट्टीवार म्हणले आहेत. ज्यावेळेस ही योजना लागू केली त्यावेळेस सरकारची बुद्धी भ्रष्ट झाली होती का? सरकारच्या बुद्धीला लकवा मारला होता का? या शब्दात काँग्रेस नेते नेते विजय वडेट्टीवार यांनी महायुती सरकारवर टीका केली आहे. यावरती राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी पत्रकारांशी बोलताना उत्तर दिले आहे. तर ते पंधराशे रुपये पहिले चालू केलेले होते आणि सरकार स्थापन झाल्यानंतर एकवीसशे रुपये देण्याचा असा दावा केला होता, पण आता सरकार म्हणत आहे पाचशेच रुपये मिळणार आहेत. लक्षात घ्या, याच्या बाबतीत खूप असा म महत्त्वाचा निर्णय करण्यात आलेला आहे की आठ लाखापेक्षा जास्त महिलांना की पंधराशे रुपयाऐवजी पाचशेच रुपये मिळणार आहेत. लक्षात घ्या, ladki bahin योजनेतील आठ लाख महिलांना पाचशेच रुपये मिळणार का? आशिष जयस्वाल यांनी या संदर्भातील दावे फेटाळून लावले. ते म्हणाले की ज्या दिवशी शासन निर्णयात सुधारणा केली जाईल तेव्हा ही बाब वेबसाईटवरती जाहीर केली जाईल. मूळ जी आरमध्ये ज्या गोष्टी नमूद केल्या होत्या त्या बाबी अनुसरून सर्व पात्र महिलांनी या योजनेतील पैसे मिळतील. ही योजना यापुढेही सुरू राहील असे जयस्वाल यांनी स्पष्ट केले आहे. राज्यमंत्री जे आहेत आशिष जयस्वाल यांनी या संदर्भातील दावे फेटाळून लावले असून ज्या दिवशी शासन निर्णयात सुधारणा केली जाईल तेव्हा ही बाब वेबसाईटवरती देखील जाहीर केली जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. मूळ जी आरमध्ये ज्या गोष्टी नमूद केल्या होत्या त्या बाबी अनुसरून सर्व पात्र महिलांनी योजनेतील लाभ मिळणार आहे असं देखील त्यांनी सांगितले आहे आणि ही योजना पुढे देखील सुरू राहणार आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान महाराष्ट्र सरकारच्या महसुलात वाढ झाल्यावर त्याच्या त्याचे योग्य नियोजन करण्याकरिता विविध विभागांना त्या निधीचे वितरण केले जाते. त्यामुळे ज्या दिवशी महसूल वाढेल त्या तेव्हा नमो सर्व नमो शेतकरी योजना, ladki bahin yojana सर्व प पात्र लाभार्थ्यांना टप्प्याटप्प्याने सरकार दिलेल्या वचनांची पूर्तता करेल असे आश्वासन देखील जयस्वाल यांनी यावेळी दिले आहे. लक्षात घ्या. तर राज्यमंत्री जे आहेत आशिष जयस्वाल यांनी सांगितलं आहे की योजना सुरू राहणार आहे अशीच आणि ही महसुलात जेव्हा भर पडणार आहे राज्य सरकारच्या तेव्हा देखील या योजनेचा विचार केला जाईल आणि वचनांची जी आहे ती पूर्तता या पुढे केली जाईल, लक्षात घ्या असं त्यांनी सांगितलेलं आहे यावेळी. तर तुम्हाला समजलंच असेल की लाडक्या बहिणी बहिणींसाठी खूपच धक्कादायक अशी बातमी आहे. तर तात्पुरतं तरी त्यांनी सांगितलेले आहे, आता तरी ह्यात काही बदल होणार नाही, परंतु यापुढे काही दिवसांनी या बदल बदल होण्याचे चित्र या ठिकाणी दिसत आहेत. तर अशीच माहिती आपण आपल्या चॅनलवरती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करून जा. जय महाराष्ट्र.